तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Ashadhi वारीच्या निमित्ताने श्री संत मुक्ताबाईच्या पालखी सोहळ्याला प्रथम पंढरपुरात दाखल होण्याचा सन्मान मिळतो. सलग 316व्या वर्षी आदिशक्ती ब्रह्मचित्कला मुक्ताईचे खानदेश, विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र मार्गे पंढरपुरात 33व्या दिवशी 700 किलोमीटर प्रवास करून प्रथम आगमन होते. 6 जून रोजी मुक्ताईनगर कोथळीवरून आदिशक्ती मुक्ताईचे प्रस्थान पंढरपूरच्या दिशेने झालेले आहे. दिंडी प्रमुख मुक्ताई शिष्य शिरोमणी रवींद्र महाराज हरणे यांच्या मार्गदर्शनात तापी तीर ते भीमातीर 700 किलोमीटर पायी दिंडी सोहळा सलग 316व्या वर्षी निघाला आहे. दिंडी सोहळ्यात मुक्ताई संस्थानचे अध्यक्ष रवींद्र भैया पाटील, मुक्ताई फळावरील सर्वश्री हरिभक्त परायण रतिराम महाराज, नितीन महाराज, विशाल महाराज खोले, अमोल महाराज कासलीकर, पंकज महाराज, लखन महाराज, सतीशचंद्र रोठे पाटील, विजय महाराज खवले, निनाजी महाराज खोडके यांच्यासह महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार, टाळकरी, विणेकरी, मृदंगाचार्य, गायनाचार्य, पताकाधारी, वारकरी महिला, अबालवृद्ध बहुसंख्येने सामील झालेले आहेत. मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक चार राज्यातील मुक्ताई सेवक वयाच्या 7व्या वर्षापासून तर 85 वर्षापर्यंत मुक्ताई दिंडी सोहळ्यात सामील झाले आहे. मुक्ताईनगर कोथळी ते मलकापूर मोताळा मार्गे श्री संत ब्रह्मचित्कला आदिशक्ती मुक्ताई 9 जून रोजी बुलढाण्यात आगमन झाले आहे. सकाळी 6 वाजता मोताळ्यातून आदिशक्ती आईसाहेब मुक्ताबाईचे प्रस्थान होऊन सायंकाळी 5 वाजेपर्यंत श्री संत मुक्ताई माता विसाव्यासाठी बुलढाण्यात स्थानापन्न होणार आहेत. दरम्यान राजूर येथे सकाळी महाप्रसाद, त्यानंतर राजूरच्या घाटातून टाळमृदंगाच्या गवळणी, संत अभंगवाणी गात गात आनंद उत्सव साजरा करीत संकटमोचन हनुमान मंदिरामध्ये काही वेळ विसावा घेत त्यानंतर हरिपाठ प्रारंभ करून बुलढाणा नगरीमध्ये सायंकाळी 5 वाजता दाखल झाले आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.